पर्ससीन-एलईडी बोटींचा धुमाकूळ. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. शासनाने एलईडीच्या मासेमारीवर बंदी घातली खरी, मात्र त्याची कडक अंमलबजावणी करण्यात शासनाला अपयश आले आहे. पर्ससीनच्या मासेमारीला केवळ सप्टेंबर ते डिसेंबरचा कालावधी निश्चित करण्यात आला होता. त्यासाठी बारा नॉटिकलच्या बाहेर पर्ससीन-एलईडीला मासेमारीचे निर्देशही दिले गेले. मात्र त्या मुदतीनंतरही पर्ससीन तसेच एलईडी मासेमारी सुरू असल्याचे दिसून आले. यामुळे मत्स्य उत्पादनात घट होऊन स्थानिक मच्छीमारांवर उपासमारीची वेळ ओढवली. याबाबत मच्छीमार बांधवांचं काय मत आहे जाणून घेऊयात त्यांच्याकडून.
अ, इथे मच्छीमारांच्या नेमक्या कुठल्या समस्या आहेत?
समस्या तर भरपूर आहेत, अनेक म्हणजे समस्या आहेत, पण ते वरच्या पातळीवर सॉल्व्ह होतच नाही. प्रत्येक वेळा प्रयत्न करून जमले म्हणजे कसं डिझेल परतावा म्हणा किंवा पर्सिसिंग लाईट, एलईडी लाईट लाईट या लोकांनी फार धुमाकूळ घातलेला आहे आणि त्यामुळे आमच्या मच्छीमारावरती परिणाम झालेला आहे. त्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटकडे, सरकारकडे मागणी करतोय की एक सुरुवातीपासून की आम्हाला एक ऑगस्ट ते पंधरा सॉरी एकतीस एकतीस मे टू पंधरा ऑगस्टपर्यंत आम्हाला पिरियड पाहिजे, जेणेकरून मासे प्रजनन व्यवस्थितपणे होऊ शकेल आणि मा आमची मासेमारी होऊ शकेल व्यवस्थितपणे. त्यासाठी आम्ही प्रयत्न चालू आहेत. आणि एल ई डी म्हटलं आणि पर्सिन म्हटलं तर त्याच्यावरती कुठलीच बंधनं येत नाही. त्यावेळी कारवाई त्यांच्यावर बंद, पावसाळी मासेमारी सुद्धा मासेमारी चालू असते त्यांची प्रत्येक वेळेला, त्यांच्यावर ते कारवाई होते, थातुरमातुर कारवाई करून मग त्यांना सोडण्यात देण्यात येते.
मग यामुळे इथले जे स्थानिक मच्छीमार आहेत, मच्छीमार बांधव आहेत, त्यांना मच्छीमारा म्हणजे मच्छीचा तुटवडा जाणवतो का?
हा, तुटवडा जाणवतो ना. आता जवळजवळ मला वाटतं की गेल्या चार सुरुवातीला दोन महिन्या बोटी फिरल्यानंतर चार महिने तर बोटी बंदच होत्या, मासेच नाही समुद्रामध्ये. बोटी गेल्यानंतर डिझेल खर्चाचा, बर्फाचा खर्च निघत नव्हता, माणसांची मजुरी निघत नव्हती. मग मासेमारी धंदा करणार कसं काय? माणसा माणसांना पैसे द्यायला पैसे ते पाहिजे द्यायला, ते कसे उदरनिर्वाह करणार? हा मोठा संकट मच्छीमारात येऊन पडलेला आहे. आता पुढे पण आणखीन संकट असंच पुढे राहिलं तर मला वाटतं मच्छीमार जगेल का मरेल, याला परिस्थिती फार बिकट आहे नंतरची जसं, आणि आपण उद्ध्वस्त होऊन जाईल सगळं.
मग अ, इथे तुमच्या सरकारकडे सरकारकडे काय मागण्या असतील की मच्छीमारांना कुठलं अनुदान मिळावं किंवा काय मिळावं?
अनुदान आता अनुदानासाठी तर फार केलं आम्ही, पण ते काय काही होत नाही. आम्हाला एवढंच एक छोटीशी आमची मागणी आहे की जो पिरियड आहे मच्छीमारांचा, हा जो प्रजननचा पिरियड हा वाढवावा, याच्यावर मग मच्छीमारांनी आपले सरकारने लक्ष द्यावं. आणि पर्सनली एल ई डी ही मच्छीमारी घातक आहे आपल्यासाठी, सगळ्या सर्वसामान्य मच्छीमारांसाठी, आणि ती बंद व्हायला पाहिजे तसं. पण ते काय एवढंच की डिझेल परतावा जो आम्हाला वेळोवेळी मिळाला पाहिजे तो आम्हाला मिळत नाही.
मासे मिळवण्यासाठी पारंपरिक संकेत आणि हद्दी ओलांडून अतिक्रमण होत असल्याचे आरोप मच्छीमारांकडून केले जात आहेत. शिवाय कमी आसाच्या जाळ्यांमुळे लहान आकाराचे आणि कमी वयोमानाचे मासे पकडले जात आहेत. यामुळे मासळीचा दुष्काळ मच्छीमारांवर ओढवलाय. पारंपरिक मासेमारी व्यवसाय टिकून राहावा म्हणून बेसुमार पद्धतीने तसेच मान्यता नसलेल्या पर्ससीन आणि एलईडी मासेमारी विरुद्ध कारवाई करावी, मासेमारीसाठी ठिकठिकाणी जेटी उभारावी, मासेमारी बंदीचा कालावधी वाढवावा, तसेच कमी आसाच्या जाळ्यांवर बंदी आणावी अशा काही मागण्या मच्छीमार बांधवांनी केल्या आहेत. मच्छीमार बांधवांच्या या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे कळवा आणि यावरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.